बातमी याच संदर्भातील. आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. वडिगोद्रीमध्ये आंदोलक रस्त्यावरती उतरले. मनोज जरांगे यांचा प्रकृती ही खालावलेली पाहायला मिळते. आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा समाज आक्रमक झालेला आहे. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सामूहिक आमरण उपोषणाच्या पाचव्या दिवशी देखील जरांगे यांची प्रकृती खालावली आणि सरकार मराठा समाजाच्या मागण्या मान्य करेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं पवित्रा जरांगे यांनी घेतलंय. दरम्यान सरकारनं तातडीनं मागण्या मान्य कराव्यात ह्या मागणीसाठी मराठा आंदोलकांनी दुपारनंतर रास्ता रोको केला आणि यावेळी आंदोलनकर्त्यांनी मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
एवढे लोक बसलेले आहेत उपोषणाला, शासन काय झोप घेत आहे का? इतक्या दिवस झाले हा, आज आम्ही रस्त्यावर उतरलो तर आम्हाला अडवायला आलात तुम्ही. आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या जरांगे पाटलाला मारण्यासाठी तुम्ही शांत बसलेले आहेत का? तुम्ही समोपचाराने घेतोय म्हणून निवा-, सांगताय, तुम्ही निरोप द्यायचे सोडताय, निरोप देतो म्हणतायत, तर तुमचे निरोप येत नाहीत का? येत नाहीत का? आमच्या लोकांना तुम्ही त्रास देताय. आज आमचे ऐंशी लोक तिथे वेठीस धरले गेलेत, पा अर्धे लोक आमचे दवाखान्यात आहेत. का ही पद्धत चालू केलेली आहे? हा, राष्ट्रीय महामार्गामुळे आम्ही थांबण्याचं कारण आहे की आमच्या लोकांना आज शासन का बघायला येत नाहीत? का तुमचं प्रशासन झोपी गेलेलं आहे?
आम्ही रस्ता रोको केलाय का तर आमचे मनोज भाऊ पाच दिवस झाले बसलेत. अठरा महिने ह्या शासनानं खेळ लावलाय. फडणवीस सरकारला तो काही वाटत पण नाही. फडणवीस सरकारने आज ह्याची दखल घेतली पाहिजे. फडणवीस सरकारने आज दखल, पोलीस प्रशासन आम्हाला मदत करा भाऊ, मदत करा.
पाच दिवस झाले जरांगे पाटलांच्या पोटात अन्नाचा आणि पाण्याचा थेंब नाही, तरी ह्या सरकारला जरा सुद्धा लाज वाटत नाही, आम्हाला न्याय भेटत नाही. दोन वर्ष झालं आम्ही ह्या आरक्षणाचा लढा मांडलाय.
अख्खा महाराष्ट्र पेटेल, इथून महाराष्ट्र पेटेल. मला हात लावू नका तुम्ही. पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे. आमची मनोज भाऊ आज पाचवा दिवस आहे, अठरा महिने झालं लढा लढतायत. त्याचा एक प्रशासनाला पाच दिवसात एक पत्र नाही, कसलीच मागणी मंजूर करत नाहीत आणि त्यांना एवढं पण काही वाटत नाही. मनोज भाऊला रात्री काय झालं ते तुम्हालाही माहिती आहे, खालवलेली आहे तब्येत. म्हणूनच आज आम्ही हा निर्णय घेतलाय. मेलात तरी काही हा हरकत नाही, मरायचं तर संभाजी राजासारखं मरायची आमची ही आहे. मराठ्यांची अवलाद आहेत आम्ही, बे छत्रपतीची अवलाद आहेत आम्ही, पण बघून दाखवून देऊ आम्ही पण मराठा काय असतात ते.
सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं आपल्याला आंदोलन करावं लागतंय असं सांगत जरांगे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लक्ष्य केलंय.
माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काही नाही. त्याच्यात आता बेमानी दगाफटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्तासुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. फडणवीस साहेब, दोन शब्द सांगून टाका जिकडे तिकडे, तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही? एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला आमचा उपोषण सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीडचे दिवंगत सरपंच संजू देशमुख यांच्या कुटुंबियांनी एका दिवसाचं उपोषण केलं.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये सातव्यांदा आमरण उपोषणाला बसलेले आहे आणि त्याच उपोषणाला धनंजय देशमुख हे देखील सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी धनंजय देशमुख आहे. काय सांगाल, मोर्चा तुम्ही उपोषणामध्ये सहभागी झालेला?
मी आणि गावकरी रात्री इथं आल्यापासून लगेच मी ठरवलं की आंदो म्हणजे आरक्षणाच्या लढाईमध्ये आपलं योगदान पाहिजे. समाजाचं सगळे योगदान आहे. देशमुख कुटुंबीय किंवा मी स्वतः समाजाचाच एक भाग आहे आणि मागील दीड वर्षापासून जे चाललेलं आहे सगळे मोर्चे, सभा, बैठका किंवा जे आरक्षणासाठीचं हे सामूहिक उपोषण, याला वेळोवेळी सर्व समाजाने साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही देखील यात सहभाग नोंदवलेला आहे. मी रात्रीपासूनच लगेच ठरवलं की आपल्याला उपोषण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी झालो.
तुमच्यासोबत तुमच्या गावातले लोक देखील आहेत, तुमची पुतणी देखील यामध्ये सहभागी होणार आहे का?
हा येणार आहे आज, आत्ता फोन आला होता तिचाच, या म्हणून सांगितलं मी, येणार आहेत महिला आज.
मनोज जरांगे पाटलांशी रात्री तुमची चर्चा झाली, काय चर्चा झाली नेमकी?
नाही, दादा बोलले नाही काही, फक्त हातात हात घेतला आणि त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांना समजलं मी समोर आलेलो आहे, पण त्यांना बोलता नाही आलं आणि मी पण जास्त आग्रह नाही केला, कारण खूप भयानक म्हणजे खूप प्रकृती खालावलेली आहे दादांची, म्हणून मला पण हिंमत नाही झाली. दादाला काय बोलावं समजलं नाही मला पण.
नक्कीच जर पाहिलं गेलं अंतरवाली सराटीमध्ये सध्या मसाजोग आणि मसाजोगचे गावकरीसह धनंजय देशमुख देखील या आंदोलन उपोषणामध्ये जे आहे ते सहभागी झालेले आहेत. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, सराटी, अंतरवाली.
मनोज जरांगे यांची प्रकृती खालावत चालल्यानं मराठा समाज अधिक आक्रमक होऊ लागलेला आहे. आता आंदोलक अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. तर या आंदोलनामध्ये कोणाचा जीव गेल्यास त्याला सरकार जबाबदार असेल असा इशाराच जरांगे पाटील यांनी दिला.
मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जे आहे मनोज जरांगे पाटील आता सातव्यांदा मैदानामध्ये आहेत. आपण बघू शकता की आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी जे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने जे आहे आमरण उपोषण सुरू आहे आणि आज पाचव्या दिवशी आहे. अक्षरशः सकाळी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला जे अल्टिमेटम दिलेलं आहे की तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, नाहीतरी आम्हाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल.
मात्र आपण बघू शकता की या ठिकाणी आता थोड्या वेळापूर्वी जे आहे छत्रपती संभाजीनगर ते वडीगोद्री रस्त्यावर जे आहे या ठिकाणी अक्षरशः महिला ज्या आहेत त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. कुठल्याही प्रशासनाकडून दखल न घेतल्यामुळे अक्षरशः त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्यामुळं महिलांना पोलिसाकडून जे अचानक पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले व पोलिसांनी जे आहेत अक्षरशः महिलांना रस्त्याच्या बाजूला करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. मात्र पोलीस या ठिकाणी आंदोलन दडपण्याचा आर दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील या ठिकाणी महिलांनी केलेला आहे. मात्र जोपर्यंत प्रशासन या ठिकाणी दखल घेत नाही तोपर्यंत असेच आम्ही आमची भूमिका असणार असल्याचं देखील या ठिकाणी आंदोलकांनी महिला आंदोलकांनी म्हटलंय. राहुल चव्हाण, स्वामी गणेश जाधव, Jai Maharashtra News, वडिगोद्री.